दादाच्या दुकानावर आलो आणि दादानी गद्दारी केली भाई. आता बोल. हे गाईज, गुड मॉर्निंग. कशा आहात? मला आशा आहे की तुम्ही सर्व मजेत असाल. तर आत्ताच उठलोय ना, चला जाऊया दुकानावर जायला. सव्वा सकाळचे वाजले सव्वा सहा वाजले. त्या साईडला बघा दादा गेलाय, तर माझी वारी, मी पण चाललो. बघू पहिलं पेट्रोल आहे. हम्म, दोन पांडा आहेत. चला निघूया आता. चला तर गाईज, दुकान वगैरे तर लावून झालेलं आहे. वाव बघा किती मोठी आहे, पूर्ण बावीस किलोची वाव आहे. नुसती पिवली धमाक.
पैसा वाचून काय नुसते काय चव लागेल तिला खायला, जाम भारी.
हा बरोबर बोलला. कोलबी आहे, व्हाईट कोलबी.
ओके.
पोचे नुसते हिरवेगार पोचे आहेत. हलवं साईज छोटे पण हलवं एक नंबर आहेत. या साईडला काठी, बाबा बाबा काठी लवकर भेटत नाही, कारण की ते कुठेतरी या करता वाटतं. याचा काय म्हणतो दादा याचा
ते पार्सल जातं बाहेर.
पार्सलला जातात म्हणून लवकर भेटत नाही. तर भेटले लवकर लवकर आपल्या शॉपला व्हिजिट द्या. या साईडला काटेरी बांगडे, ते बघा मस्त व्हाईट पापलेट आणलेत मोठे, सुरमई. ते बघा खापरी पापलेट किती मोठे आहेत, काले मासे. या साईडला किती मोठी जिताडी आहे बघा. बघा या साईडला मस्त सुरमई आहे, आत्ताच कापून दिले कस्टमरला, एक किलो पाहिजे होती तर. या साईडला बॉलर बघा, टेम्पो मध्ये सर्व दादाची मच्छी आहे बघा. चला तर गाईज, आत्ताच दादाच्या दुकानावर आलतो न, मी भाकरी घ्यायला गेलतो. आता दादाला सांगतो पहिले नाश्ता करून ये जा. चल चाल पाहिजे नको करू, जा पटकन जा लवकर, टाइमपास नको करू, दुसरा बी काम करायचं. तर आपण दादाच्या मावऱ्यात बर्फ वगैरे टाकून घेऊ. त्या साईडला आपला दादा बी आलाय. चला तर गाईज, दुकान म्हणजे दादानी दुकान बंद केलं दादाचा, आपला दुकान बंद करायचं राहिलाय. आज रविवार असल्यामुळे जरा जास्ती टाइम झाला, जास्ती म्हणजे जरा जास्ती. आज कस्टमर बी खूप होते म्हणून.
आज जरा आम्हाला जेवायला जायला घरी दोन वाजणार आज.
दोन वाजणार नाही, वाजले दोन इथंच, पावणे दोन झाले दा.
हा, तरी गिराक येतात दोन दोन वाजेपर्यंत लोक कोडील घालायची गिराक.
आता काही लोकांना टाइम नसतो ना, काही लोक झोपे नसतात, तसंच समज
हा, अशी कशी झोपण असतात दोन वाजता तरी
बघा.
हे बघा, सर्व आपली मच्छी संपलेली आहे. हे बघा बघा, दोन दोन टाटा बी रिकामे झाले बघा. हे बघा, फक्त मोजकेच राहिले, ते संध्याकाळपर्यंत सर्व संपेल ही एवढी. आणि वाव बघा, वाव पण बाबा तेवीस किलोची वाव होती, सगळे संपले, थोडीच बाकी आहे, ती आता संध्याकाळपर्यंत संपेल. आता सर्व दुकान वगैरे बंद करू, मस्त घरी जाऊ, आराम करू, येऊ साडेचार वाजता डायरेक्ट. का
साडेचार वाजता भेटू आपण.
नाही नाही साडेचार नाही, किती वाजता यायचा? तीन वाजता, साडेतीन वाजता.
उद्या सांगेल, उद्या सांगेल.
<laughs> तर चला गाई, दुपारचे वाजले चार वाजले. या साईडला आपला दादा बर्फ कापतोय. दुकान वगैरे तर नाही लावून झालं. हे बघा,
थांब ना.
मस्त बर्फ कापायला पाहिजे. दुकान नाही लावला त्याच्या अगोदर बर्फ कापायची सुरुवात केली, कारण की त्याला माहिती आहे सकाळी माझं काम असतो, दुपारी त्याचं काम असतो. आता माझं काम एवढंच आहे की मी आता मस्त दुकान वगैरे लावून घेईल. फला वगैरे धुतला नाही आहे, कारण की ऊन एवढं आहे भाई, सांगून फायदा नाही काहीच. तर चला आपण दुकान वगैरे लावून घेऊ. आपला दादा बर्फ कापून टाकेल तोपर्यंत. टाकशील ना बरोबर?
मग काय काका धरावरी माझ्या लागली काका धरावरी माझ्या रांग.
हा हो गे, सांगू नको कोणाला.
हा नाही सांगत.
चला सर्व दुकान वगैरे लावून म्हणजे लावायला घेतलाय, लावलं नाही अजून.
ए इकडे इकडे बरोबर बी मिनी कामाचा, दुकान बी मिनी लावता. तू काय कामाचा रे?
राहू दे की एक दिवस केलं काय मोठं होत नाही, समजलं ना?
एक दिवस
तुझं मी करत नाही का सांग खाऊ खोटं.
पप्पा हाताने वाटला का का तू बाहेर गेल्यावर माझा हलगिरी होता नेक्स्ट माहिती का?
माझी आठवण येते का नाही खरं सांग?
घंटा मी करतो मी करतो खरं त्याला माहित होतं विचार.
आ चुप रे फेक्या, चुप रे, नुसतं फोनवर फोन करत. हे बघा घरी गेल तर
बायकोने जेवायला दिला घरात, बायकोने जेवायला दिला, मारला घरात बाबा.
<laughs> तसा नाही काय बाई, घरी जेवला नाही, इथे येऊन वडापाव खाते बाई. डेंजर आहे दादा.
पटापट चला. नाही त्याला काय माहिती आहे का, गरम बटाटी गेली त्या पटली नाही, इथे रे भैयाही बटाटी करली त्याला पटली. तो इथं खायला आला, घरची सोडून तो बाहेरची खायला आला.
हा डेंजर आहे, पण त्याने चटणी जास्त घेतली वाटतं त्यांनी.
चटणी लावून घेतली ना भाई, चटणी शिवाय मजा येत नाही ना. तर घरात काय मसाला नव्हता लावू लागे त्याला.
आ,
हा तिखट गेला, तिखट गेलता, तिखट घेत नाही त्याला. मिरची आहे का नाही?
जाऊ दे जाऊ दे, आता सोड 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 सोड, खाली पकड मारशील.
काय बघतोय? साधी बटाटे भजी तयारी करून पाहिजे.
आ, ते गाई या साईडला आपली अस्मिता ताई आलेली आहे. नाही बघा दीदी, बाबा नुसती रागात बघतोय. अरे मी पण मामा बाबा, तो कोणालाच नाही एकटा, आम्ही पण हो कोणतरी. हास हास जरा हास. बाबा बाबा तिला कसला राग आले काय माहित. हास हास बाबो. आपले अस्मिता आले स्पेशल वाव खाण्यासाठी आले, तर वाव देऊया. दुसरं काय पाहिजे का? बस.
बघितलं दादाच्या दुकानावर आलो आणि दादानी गद्दारी केली बाई. आता बोल, आता बोल ना, बोल.
तिकडं तुम्ही आई आणि तू आता मला विचारतोय का?
चुप रे, तुला फोन केल्याशिवाय खात नाही समजला ना? नाही एकट्या एकट्याने शोरमा खाल्ला.
बोलून करेल त्या.
हे बघ, यो पण तसाच.
मी आमचा तेजस.
मी आता आलो, दोन मिनिटं झाली.
चुप रे, आता बोल काय खाता पिता
अरे दोनच मिनिटं झाली.
अरे भूक लागली ती जाम जोराची.
सांग आता. चल,
शपथ याला याने विचार हे बघ बाजूलाच उभा याने आणले लोडांचे आणले याने दोघी लोडांचे आणले.
कुठे आणले?
लोडांशा.
विचार ना त्याला, तो आता जेवण आले बघा.
चुप रे. चला तर गाईज, दुकान वगैरे बंद करून झालेलं आहे, सर्व काम वगैरे पण झालेत आपले. आपल्याला जायचं गोलूच्या बड्डेला. आज गोलूचा बड्डे आहे, तर सेलिब्रेशन वगैरे करू. तुम्हाला दाखवेल कसं करतो कसं नाही. या साईडला आई नुसती जायची घाई लावले भाई.
चल बाबू, रास टाइम दिला का
हो चल, हे बघा दुकान वगैरे.
निघायला लागेल तुम्हाला.
हो दुकान वगैरे बंद केलं मस्त, सर्व साफसफाई साफसफाई वगैरे करून ठेवले बघा. कुठेच घाण दिसतं आता. तर चला नेऊया जायला.
किती घाण पडला रे.
चल क्रियांश बाबू, ए किती हसतो बघा बाबू. चला तर गाईज, फ्रेश वगैरे तर झालोय. रात्रीचे वाजलेत पावणे अकरा वाजलेत. हो ना भाई, थांब ना मग, चुप रे. तर आता मी आणि दादा चाललोय मस्त.
तुम्ही खोटा बोलता का? ए दहा वाजल्यानंतर पावणे अकरा वाजल्या हा
चुप बस रे, खोटं का बोलतो रे? पावणे अकरा वाजलं.
मोबाईल माझ्या मोबाईल मध्ये व्हिडिओ बनवतो ना, तर टाइम दाखवला आता आता तुला किती वाजल्या बघ, दहा वाजल्या. दाखव दाखव टाइम दाखव लवकर आता दाखव.
अरे हो नको राहू दे की दहाच वाजले.
नाही नाही दाखव आता दाखव.
चुकून निघला की चुकून निघला.
चुकून निघला.
आपल्याला सवय झाली ना रोज टाइम उशिरा यायची म्हणून.
चप.
तर चाललोय मस्त केक वगैरे घेऊ.
ए कोणता केक, कोणता बड्डे? गोलू भाईचा बड्डे, तू बड्डे कर, मी गोल्या जेवून घरा येता.
अरे यार हा
मला सकाळ मच्छीला जायचं त्याच्यामुळं तुला किती कर्ज कर, कारण की उद्या मला बरीच कामं आहेत, ती मला उद्या करायची आहे, म्हणून तू सकाळी येऊन झोपशील उताना.
चालेल. <laughs>
हा पण मला फिरायला लागेल अख्खा दिवस.
नाही की मी बी उद्या फिरणार आहो, कात्या बित्या मलाच न्यायच्यात.
हा हा ते तुला नाही, तुझा अकरा बारा वाजता अशीन जा, मग सकाळी आठ वाजता कामं करायला जायचं. चल बस चल.
चालेल चला तर काय निघूया आता. तर बड्डेला जायच्या अगोदर आम्ही एक काम करतोय, तो म्हणजे आईच्या गोळ्या आणायच्या होत्या. दोन दिवस झाले आईने सांगितलेलं गोळ्याच्या पाकिटात. आम्हाला तर टाइम भेटत नव्हता, मग आज भेटला तर पहिलं काम करून घेऊया, बड्डे करूया. पण त्याच्या अगोदर काम पण झालेलं बरा, कारण की गोळ्या महत्वाच्या आहेत आईसाठी. हे बघा डायबिटीसच्या गोळ्या,
नाही नाही तीच पाहिजे, भेटणार नाही का?
तर गोळ्या घेऊ मस्त ना जाऊ गोलूच्या इथे.
बघ इकडं आजूबाजूला कुठे काही.
पपई बाबा भारी काम आहे पपई.
हाय भाजी.
तुम्हाला ते हेच भेटतात ते नुसते.
मजा येते, वाजवायसाठी मजा येते.
गाणी गाणी करायला.
गाणी करायला.
तो व्हायला बघ तुझ्या मागणार.
दिवस लॅपटॉप घेतले बाबा काहीतरी.
हा.
क्या बात आहे. हा शिकते का नाही बरोबर?
हा बाबा ह्याला कर.
तुला पगार देणार नाही कोणाला.
मग केलेला मी हा आता नाही होत.
त्याला खड्ड्यात नको.
थांब थांब.
बघला गायत्री आपली कशी मस्त डायरेक्ट. हा रे बाबा बा, मस्त फोटो भारी झाला.
हा काय करता?
बघला लगेच M S C I T लावला, लगेच बापासनी कॅम्प्युटर घेतला पोरीला शिकायला. नाही का भाजी?
बाई कुठे आहे?
बाईला आवाज दे ना. डाउनलोड मध्ये पण काहीच नाही. विंडोज मध्ये काय बघतो? विंडोज डायरेक्ट क्लिक कर ना. हे गुगल नाही आहे आपल्याकडे ना.
भाई मच्छर आहे.
मग पायाला पण चावलं यार.
अरे काय होतं की नाही, मी आवरी बटणं दाबता बरं.
अरे त्याला या
काय नाही, माऊस आहे ना हातात, काही ना होणार. बसता नीट माणसा, नीट मांडी मोर माझा बस.
इथे
चला हा. Happy birthday
Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear Golu, happy birthday to you.
या काय या काय होता?
काय माहित काय होता.
संपलं.
इन्व्हिटेशन आला नाही मला तिकडं.
मम्मी शपथ.
इन्व्हिटेशन नाही आला.
जग तुला इन्व्हिटेशन काल झाकून बाहेर ठेवलेला.
गेम खेळायला दिली का तुला बापासनी?
अरे काय डाउनलोड नाही झाला.
हा गेम गेम खेळायला दिली का तुला?
अरे हिला काही येतच नाही ना.
पासवर्ड चेंज केला, टेन्शन नको घेऊ.
ए, जा कपडा घाल जा. मग
अरे काय मोबाईल जवळ घेऊन येतो असा.
चल मी मी उडी मारतो, मी मारतो.
सत्तर टक्के करा ना, बोलू नको आता.
हा बाबा, सत्तर टक्के करल्या. अभिनंदन अभिनंदन, पास झाल्याबद्दल अभिनंदन.
Thank you.
पेड
बारावीला.
मारते ना.
हा बारावीला का दहावीला आहे? बारावीलाच गेली ना?
अकरावीला होतो, आता बारावीला येईल.
बारावीला गेली ना पण आता बरोबर ना? बघा पार्टीला सत्तर टक्के.
बारावीला देईल असं, बारावीला पाच झाले.
असं काय
बारा वाजेपर्यंत जागा राहिलो, काहीच नाही मागवला.
अहो, काय नाही खोटे बोलले. मी दी- मी तुम्हाला बोलले ना की पार्टी पाहिजे का म्हणून. दुसऱ्या दिवशी आम्ही केली. मावशी दिली ना तुला मी पार्टी.
मग आम्हाला
आम्हाला आम्ही कुठे गेला?
मला पण नाही दिली बाई.
पिझ्झा पिझ्झा आऊसा.
पिझ्झा आऊसा पिझ्झा.
औ सगळ्या मला दिली.
मला पण नाही दिली. एकटीला दिली.
चिटिंग आहे यार.
हा, आम्ही खाली.
ठीक आहे ना.
मामाने दिली नाही. मामाची माझी फिट्टूस आहे. जेव्हा तुला पोरं झालेले तेव्हा नव्हती दिली मला तुला. विषय संपला.
तो वेगळा तुला पोऱ्या दिल्या उद्या जाऊ नको.
हा, मग तो वेगळा. मग ठीक आहे, माझं पण पिट्टूस
अरे द्यावा रे तवा जमाना.
बस या आता दे.
पिट्टूस नाही पिट्टूस झालं ना काका.
टाइम किती अजून?
याने मला दिली नाही, मी याला दिली नाही.
चला तर गाईज, आत्ताच घराच्या इथं पोहोचलोय. बड्डे वगैरे एकदम भारी सेलिब्रेशन केला. तर आजचा ब्लॉग इथेच एंड करतो. जर माझा ब्लॉग कोणाला आवडला असेल तर एक लाईक करा, एक कमेंट करा. जर आपल्या चॅनलवर कोणी नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका.